नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण कोणते नक्षत्र सर्व कार्याशी शुभ आहेत हे सहदेव भाडळीनुसार जाणून घेणार आहोत. सहदेव भाडळींनी लिहून ठेवल्यानुसार काही नक्षत्र काही काळात शुभ असतात तर काही काळात शुभ नसतात. मात्र अशी नक्षत्र आपण देणार आहोत की जी सर्व काळात सदैव त्रिकाल काळात शुभच असतील. सर्वप्रथम आपण आपल्या पंचांगानुसार परंपरेनं आलेली नक्षत्रांची नावे बघूया. तर ऐका, भारतीय शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्रांची नावे खालीलप्रमाणे आहेत. अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृगश्रीष, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्प, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती. ही नक्षत्रे असताना अशी नक्षत्रे सहदेव भाडळीतील कोणती आहेत की जी सदैव शुभ आहेत ती आपण आता जाणून घेणार आहोत. तर त्यात त्यांनी सांगितले आहे की पुढील नक्षत्रे सर्व कार्यास सदैव शुभ असतील. त्यात शततारका नक्षत्र, उत्तरा नक्षत्र, रोहिणी नक्षत्र, पुष्पा नक्षत्र, आर्द्रा नक्षत्र, श्रावण नक्षत्र आणि धनिष्ठा नक्षत्र ही सर्वकालीन सदैव शुभ असतील हे जाणावे. ही जी माहिती सातशे वर्षापूर्वी भाडळी मातेने दिलेली आहे ती तुमच्यापर्यंत मी फक्त आणलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कळवावे, लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.